आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
टप्प्याटप्प्याने पेट्रोल-डिझेलवर चालणाऱ्या आलिशान गाड्या बंद करा, सुप्रीम कोर्टाची महत्त्वपूर्ण सूचना. देशातील विविध महानगरांमध्ये वाढते प्रदूषण चिंतेचा विषय बनला आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण सूचना केली आहे. देशातील रस्त्यावर इलेक्ट्रिक वाहनांचा मोठ्या प्रमाणात वापर करण्याचे समर्थन न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठाने केली. याचवेळी पेट्रोल आणि डिझेलवर चालणाऱ्या उच्च दर्जाच्या आलिशान गाड्यांचा वापर टप्प्याटप्प्याने बंद करण्याची सूचना खंडपीठाने केली आहे. इलेक्ट्रिक वाहनांची खरेदी आणि वापराला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारच्या धोरणांची अंमलबजावणी करण्याची मागणी याचिकेतून केली आहे. त्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी सुनावणी घेतली. आजकाल बाजारात मोठ्या इलेक्ट्रिक वाहने देखील उपलब्ध आहेत. त्यामुळे समान आकाराच्या अंतर्गत ज्वलन इंजिन वाहनांवर टप्प्याटप्प्याने बंदी घालता येईल, असे खंडपीठाने म्हटले. सर्वात आधी अतिशय उच्च दर्जाच्या वाहनांवर बंदी घालण्याचा विचार करा. त्याचा सामान्य माणसावर कोणताही परिणाम होणार नाही, कारण देशातील खूप कमी लोकसंख्येला उच्च दर्जाच्या आलिशान गाड्या परवडू शकतात, अशी टिप्पणी न्यायमूर्ती कांत यांनी केली. सुनावणीवेळी केंद्र सरकारतर्फे ॲटर्नी जनरल आर व्यंकटरमणी यांनी बाजू मांडली. सरकार न्यायालयाच्या अशा भूमिकेला पाठिंबा देऊ शकते, असे म्हणणे व्यंकटरमणी यांनी यावेळी मांडले. इलेक्ट्रिक वाहनाच्या जाहिरातीशी संबंधित तेरा मंत्रालये या प्रकरणात सहभागी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सुरुवातीला इलेक्ट्रिक वाहनांची किंमत जास्त होती. नंतर त्याचा वापर वाढण्याच्या हेतूने सरकारकडून प्रोत्साहन दिले जात आहे. मात्र आता पुरेसे चार्जिंग पॉईंट्स नाहीत, हा एक अडथळा आहे, असे ज्येष्ठ नेते वकील प्रशांत भूषण यांनी खंडपीठाला सांगितले. Maharashtra News Live मुंबईसाठी कविता चौधरीसह कॅमेरामन गोपाल चव्हाण, दिल्ली.
Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.